रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. धुळे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीरामनवमीच्या औचित्य साधून प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी महायुतीमध्ये सहभागी झालेले मित्रपक्ष शिवसेना, आरपीआय, मनसे, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरातील गल्ली नंबर पाच मधील सुवर्णकार भवन या ठिकाणी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार भामरे यांच्या प्रचाराचे काम या ठिकाणी होणार आहे. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही ज्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या जन्मदिवशी विजयाचा परचम लढवण्यासाठी या ठिकाणी आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचं, महायुतीच्या अधिकृत कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आदरणीय माजी आमदार, जिल्हा बँकेचे चेअरमन राजू बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अंपळकर शेठ, बंटी भाऊ, त्याचप्रमाणे कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे चंदूबापू सोनार, माजी महापौर, माजी महापौर प्रतिभाताई, सर्वच उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलं आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत वीस मेला आम्ही याच कार्यालयातनं जल्लोषाची मोठी मिरवणूक या ठिकाणी काढणार आहे. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.